राज्यातल्या शाळांची उद्यापासून झाडाझडती घेतली जाणार आहे. विद्यार्थी गुणवत्ता विकास महाअभियानाअंतर्गत शाळेत मिळणाऱ्या सुविधांचा आढावा घेतला जाणार आहे. एक ते एकतीस ऑगस्ट दरम्यान ही मोहीम राबवली जाणार आहे. या मोहिमेदरम्यान शिक्षण विभागाचे अधिकारी शाळांना भेट देतील आणि इयत्ता पहिले ते बारावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी राबवल्या जाणाऱ्या विविध योजना, शिक्षण विभागातर्फे दिल्या जाणाऱ्या सोयी सुविधा यांची प्रत्यक्ष शाळेत जाऊन तपासणी करतील. तर या अभियानांतर्गत कोणकोणत्या गोष्टींचा तपासल्या जाणार आहेत पाहूया. तर गणवेशाची उपलब्धता आहे का शाळांमध्ये हे पाहिलं जाणार आहे. प्रधानमंत्री पोषण शक्ती योजनेअंतर्गत दिल्या जाणाऱ्या भोजनाचा दर्जा कसा आहे, स्वयंपाकगृहाची उपलब्धता आहे की नाही, स्काउट गाईड प्रशिक्षण आणि तासांचं आयोजन याचीही माहिती घेतली जाईल. तसंच विविध संस्थांनी शासनासोबत केलेल्या कराराबद्दलची अंमलबजावणी होते की नाही, वर्गखोल्यांची नेमकी काय स्थिती आहे याचाही आढावा घेतला जाईल. स्वच्छतागृहाची उपलब्धता याची सुद्धा माहिती घेतली जाईल. अध्ययन आणि अध्यापन साहित्य याचा सुद्धा तपास केला जाईल. शाळांमधील इंटरनेट सुविधा याची सुद्धा माहिती घेतली जाईल. दप्तराचं ओझं कमी करण्यासाठी ज्या काही उपाययोजना सांगितल्या गेलेल्या आहेत त्याची प्रत्यक्ष स्थिती काय आहे हे.